नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये प्रत्येक घरामध्ये आठवड्यातून 2 ते 3 वेळा आमरस केला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आमरस थाळी करणार आहोत. ही थाळी साधी सोपी आहे, तसेच झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे कुकरचे छोटे 2 डबे घेतलेले आहेत. त्यापैकी एका डब्यामध्ये भातासाठी 1 कप तांदूळ व वरणासाठी अर्धा कप मूग डाळ घालून घेऊया. तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतल्यानंतर डाळही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. भात शिजण्यासाठी तांदळामध्ये 4 बोटे बुडतील एवढे पाणी घालून घेऊया. भात जर चिकट हवा असेल तर त्यामध्ये जरा जास्तीचंच पाणी वापरावं लागते. डाळीमध्ये डाळ शिजण्याइतपतच पाणी ठेवायचं आहे, नाहीतर हा डबा कुकरमध्ये ठेवल्यानंतर पाणी जास्त असल्यामुळे डाळ उतू जाऊ शकते, त्यामुळे कमीत कमी पाणी वापरायचं आहे. आता भातामध्येही थोडंसं व डाळीमध्येही थोडंसं मीठ घालून घेऊया. भातामध्ये मीठ घातल्यानंतर ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, नाहीतर जिथे मीठ पडलं आहे तिथे भात खारट लागतो व कुठे कुठे अजिबातही मीठ लागत नाही. या डाळीमध्ये 2 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरे घालून हे डबे आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचे आहे. त्यासाठी इथे कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. यामध्ये जवळपास 1 ग्लास पाणी घातल्यानंतर सर्वात तळाला मुगडाळीचा डबा ठेवूया व त्यावरती भाताचा डबा ठेवून देऊया. भाताच्या डब्यावरती थाळी ठेवून कुकरला झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवून देऊया. मोठ्या आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मंद आचेवरती डाळ व भात 5 ते 7 मिनिटांसाठी शिजू द्यायचा आहे. इथे तुम्हाला डाळ व भात शिजण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो. इथे डाळ व भात चांगलं शिजलेलं आहे. इथे तुम्ही मुगडाळीच्या वरणाऐवजी तुरडाळीचं वरण करू शकता, परंतु मुगडाळ पचायला हलकी असते व ती लवकर शिजते. तसेच मुगडाळीमुळे पित्तही होत नाही, त्यामुळे वरणासाठी मुगडाळ हा बेस्ट ऑप्शन आहे. तशी आपली डाळ चांगली शिजलेली आहे, परंतु थोडीशी रवीच्या साहाय्याने तिला हटून घेऊया. आता वरण फोडणीला घालूया. त्यासाठी इथे कढईमध्ये अर्धा पळी तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. जिरे व मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरचीचे काप उभे चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, एक छोट्या आकाराचा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया व टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटोमुळे वरणाचा कलर थोडासा बदलतो, परंतु वरण खायला छान लागते. यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा कुटून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया.
हा लसूणही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. वरणासाठी फक्त लसूणच वापरायचा आहे, खोबऱ्याचा अजिबातही वापर करायचा नाही. खोबऱ्यामुळे वरणाची चव बिघडते. मगाशी आपण डाळ शिजत असताना हळद घातली होती, परत एकदा यामध्ये पाऊण चमचा हळद घालून घेऊया, थोडासा हिंग घालूया. आता यामध्ये डाळ घालून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. वरण किंचितसं गोडसर असं खायला छान लागते, त्यामुळे यामध्ये 1 चमचा गूळ पावडर घालूया. गूळ पावडर किंवा छोटासा गुळाचा खडाही तुम्ही इथे घालू शकता. तर अशा प्रकारे इथे आपले आंबट गोड व तिखट चवीचं वरण तयार झालेलं आहे. हे वरण आता जरी पातळसं वाटत असले तरी हे थंड झाल्यानंतर ते बरंचसं घट्टसर असं बनते. 3 वाट्या आमरस करण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे आंबे घेतलेले आहेत. हे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या आंब्याचा देठाचा भाग काढून सर्व आंबे चिरून घेऊया व अशा प्रकारे स्लाइस तयार झाल्यानंतर यातील गर या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ही थाळी आपण झटपट करणार आहोत, त्यामुळे मिक्सरमधूनच आमरस करून घेणार आहोत. हा आमरस अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होतो, अजिबातही जास्त वेळ लागत नाही. यातील सर्व गर काढून झाल्यानंतर आंब्याच्या कोळी व साल जरा धुवून घेतलेली आहे, ते पाणीही यामध्ये घालून घेऊया. यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त साखर वापरू शकता. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया, थोडीशी जायफळ पूड घालूया. मिक्सर चालू बंद करून हा आमरस 2 ते 3 वेळा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मस्त असा इथे आपला आमरस तयार झालेला आहे. कांदा भजी करण्यासाठी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे, त्याची साल काढून घेऊया. कांद्याचा जो पांढऱ्या कलरचा भाग असतो तो काढून टाकायचा आहे. एका स्लायसरच्या मदतीने कांदा चिरून घेऊया. स्लायसरने कांदा चिरल्यामुळे तो पटापट चिरला जातो, तसेच एकदम पातळ असा चिरला जातो. सर्व कांदा चिरून झाल्यानंतर चांगला मोकळा करून घ्यायचा आहे.
सुटा करून घेतलेला कांदा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया व मीठ सर्व कांद्याला मिक्स करून घेऊया. आपल्याला हा मीठ लावलेला कांदा 10 मिनिटांसाठी असाच ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून या कांद्याला पाणी सुटेल. 10 मिनिटांनंतर कांद्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा थोडासा क्रश करून घेऊया. भरपूर सारी एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही घालून घेऊया. कोथिंबीर भज्यांमध्ये इतकी छान लागते की बिना कोथिंबीरीचा आपण भजी करण्याचा विचारही करू शकत नाही. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, हिंगामुळे भजी पचनास सोपी जातात. एक छोटा चमचा भरून लाल तिखट, इथे तुम्ही लाल तिखटाऐवजी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्याही वापरू शकता. सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर इथे एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. थोडे थोडे करून हे बेसन पीठ या कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण एकूण एक वाटी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. कांद्याला 10 मिनिट मीठ लावून ठेवण्यासाठी तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही थोड्यासा पाण्याचा वापर करूनही भजी करू शकता. या भज्यांमध्ये आपण सोडा न वापरता इथे कडलेलं तेल वापरणार आहोत. त्यासाठी या भज्यांमध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. भज्यांचं मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर कढईमधील तेल मीडियम गरम झालेलं आहे. आता छोट्या छोट्या आकाराची भजी सोडून घेऊया. ही भजी आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहेत. एकदम हाय फ्लेमवरती भजी तळली तर ती वरून करपतात व आतून कच्ची राहतात. तसेच लो फ्लेमवरती भजी तळली तर ती एकदम तेलकट तयार होतात. भज्यांचं पीठ एकदम पातळ असं तयार झालं तर भजी तेलकट तयार होतात, तशीच ती चपटीही बनतात व पीठ एकदम घट्टसर असं तयार झालं तर अगदी पीठ खाल्ल्यासारखी भजी लागतात. त्यामुळे आपल्याला हे भज्यांचं पीठ मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. 2 ते 3 वेळा भजी उलटपालट केल्यानंतर भज्यांना छान असा गोल्डन रंग आलेला आहे. आता ही सर्व भजी एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊयात.
गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करण्यासाठी
घेऊया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 चमचा बारीक रवा, अर्धा चमचा साखर, चवीपुरतं मीठ घालून सर्व पदार्थ पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊया. हे तेलही पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसर असा कणकेचा गोळा मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक मळतो त्याप्रमाणे ही कणिक भिजवायची नाही. घट्टसर असा कणकेचा गोळा मळून झाल्यानंतर 15 मिनिटांसाठी भिजत ठेवून देऊया. 15 मिनिटांनंतर पुऱ्या लाटायला घेऊया. पुऱ्या लाटायच्या आधी हाताला थोडंसं तेल लावून कणकेचा गोळा थोडासा मऊ करून घेऊया. यातील एक मोठ्या आकाराचा गोळा घेऊन त्याचा एक रोल करून छोट्या छोट्या आकाराचे गोळे कट करून घेऊया. पुऱ्या लाटण्यासाठी इथे आपण पिठाचा वापर न करता तेलावरती या पुऱ्या लाटणार आहोत. तर या पुऱ्या आपल्याला जास्त जाडही करायच्या नाहीत व जास्त पातळही ठेवायच्या नाहीत.
कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूने ब्राऊन रंग येईपर्यंत पुऱ्या तळून घेऊया. तर इथे आपल्या सर्वच्या सर्व पुऱ्या टम्म फुगलेल्या तयार झालेल्या आहेत, तसेच त्या कमी तेलकट बनलेल्या आहेत. तर अशा प्रकारे इथे आपली अवघ्या पाऊण तासामध्ये साधी सोपी आमरस थाळी तयार झालेली आहे. आता थाळी सर्व करूयात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.